हे मी नाही लिहिलं आहे, मला कोणीतरी लिहून पाठवलं आहे आणि त्यांच्या भावना तिच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, म्हणून मी हे म्हणून दाखवते. तुझ्या विना मी अधुरा. टायटल आहे तुझ्या विना मी अधुरा. तुझ्या विना मी अधुरा. तू ऐकत नाहीस माझं, तरीही तूच माझं जग. तू ऐकत नाहीस माझं, तरीही तूच माझं जग. तुझ्या लहान सहान गोष्टींनी मन होतं व्याकुळ सजग. तुझ्या लहान सहान गोष्टींनी मन होतं व्याकुळ सजग. रागावतो तुला, चिडतो, तरी तुला सोडू शकत नाही. रागावतो तुला, चिडतो, तरी तुला सोडू शकत नाही. तुझ्या तिरस्काराच्या सावलीतही तुझीच चाहूल येई. तुझ्या तिरस्काराच्या सावलीतही तुझीच चाहूल येई. तू क्षमा मागतेस, पण मला तेही नकोसं वाटतं. तू क्षमा मागतेस, पण मला तेही नकोसं वाटतं. मीही म्हणतो माफ कर आणि पुन्हा सर्व विसरतं. मीही म्हणतो माफ कर आणि पुन्हा सर्व विसरतं. तू जवळ घेतेस, तू जवळ घेतेस, लहान मुलासारखं समजावतेस, मला लहान मुलासारखं समजावतेस. माझं अस्वस्थ मन तुझ्या मिठीत शांत होतं. माझं अस्वस्थ मन तुझ्या मिठीत शांत होतं. तुझ्या बोलण्यात, तुझ्या हसण्यात हरवून जातो. पण मनात कुठेतरी संशयाचा गोंधळ माजतो. पण मनात कुठेतरी संशयाचा गोंधळ माजतो. कोणाचा कॉल, कोणाचा मेसेज, का आहेस ऑनलाईन? मनात शंकेची वादळं आणि हृदयात मात्र बेचैन. कोणाचा कॉल, कोणाचा मेसेज, का आहेस ऑनलाईन? मनात शंकेची वादळं आणि हृदय मात्र बेचैन. तुझ्या गोड प्रेमाच्या स्पर्शाने पुन्हा हसतो मी. तू सोडून जाशील का या विचारानेच भितो मी. तुझ्या प्रेमाचा स्पर्शाने पुन्हा हसतो मी. तू सोडून जाशील का या विचारानेच भितो मी.